नमस्कार, प्राईम पॉइंट मध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. दोन बंधू एकत्र येणार का? raj thackeray uddhav thackeray एकत्र येणार का? ह्याच्या चर्चा गेल्या दोन महिने सुरू आहेत. खरंच हे एकत्र येणार आहेत का, का येणार नाही आहेत, असेही प्रश्न आता लोक विचारतायत. पण गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघतोय, चर्चा ही ऐकतोय की या दोघांकडनं एक सकारात्मक पावलं पुढे पुढे पडताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामध्ये मग अगदी संजय राऊत असतील, संदीप देशपांडे असतील, सुषमा अंधारे असतील, या सगळ्यांनी आपापली मतं दिलेली आहेत आणि हेच दाखवून दिलेलं आहे की दोन्ही पक्षांकडनं त्यांचं जे वातावरण आहे अंतर्गत हे सकारात्मक आहे. म्हणजे या दोन भावांनी एकत्र यावं असं दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना वाटत आहे. पण नंतर या चर्चा इथपर्यंतच येत आहेत आणि त्या थंडावत्यात असं वाटायला लागतं. आणि मग हा प्रश्न पडतो की या केवळ चर्चा सुरू आहेत की काय आहेत? कारण चर्चेची घुराळ ही अशी नुसती सुरू राहून काही उपयोग नाहीये. पण गेल्या दोन ते तीन दिवसापासून या विषयावर दोन्ही ठाकरे घरातल्या घरातले सदस्य बोलायला लागले. म्हणजे आदित्य ठाकरेंनी एक दोन ते तीन दिवसापूर्वी एक विधान केलं, ते म्हणजे बघा म्हणे डोंबिवलीमध्ये मनसेचे काही कार्यकर्ते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातले काही कार्यकर्ते हे एकत्र आले आणि त्यांनी आंदोलन केलं. त्यामुळे महाराष्ट्राच्या प्रश्नावर, मराठी माणसाच्या प्रश्नावर आम्ही कुणाही सोबत एकत्र जायला तयार आहोत असं विधान आदित्य ठाकरेंनी केलं. त्यानंतर अगदी लगेचच दुसऱ्या दिवशी आदित्य ठाकरेंनी हे सुद्धा सांगितलं की काही दिवसातच तुम्हाला आनंदाची बातमी समजेल. हे होतंय हे आदित्य ठाकरे बोलले. आणि त्यानंतर काल इकडे मनसेकडनं अमित ठाकरे म्हणालेले आहेत. अमित ठाकरेंनी फार महत्वाचं विधान केलं. ते म्हणले की खरंच या दोन भावांना जर एकत्र यावं असं वाटत असेल तर हे दोघं या दोघांनी आता एकमेकांशी बोलावं आणि काय एकत्र यायचंय नाही यायचंय याबाबत निर्णय घ्यावा. हे फार महत्वाचं विधान अमित ठाकरे यांनी केलंय. पण दोन्ही ठाकरे कुटुंबातले सदस्य बोलले. याच्यामध्ये गंमत अशी आहे की जी माहिती आपल्यापर्यंत येते, अंतर्गत या बाबतीमध्ये काही सकारात्मक पावलं पडलेली आहेत की जी अजून माध्यमांसमोर त्यांनी आणलेली नाहीत. कारण काही गोष्टी, सगळ्याच गोष्टी काही बोलायच्या नसतात, वेळ येईल तेव्हा ती गोष्ट मांडायची असते. आणि म्हणूनच संजय राऊत सुद्धा म्हणाले की योग्य वेळी तुम्हाला कळेलच की नेमकं काय होत आहे. असं आपल्याला कळतंय की हे दोन दोघेही भाऊ हे एकत्र येण्याच्या दृष्टीनं आता जवळपास निश्चित झालेलं आहे. म्हणजे अगदी आपण म्हणूयात ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के हे एकत्र येणार असं याच्यामध्ये यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा होत आहेत. आता त्या वेगवेगळ्या माध्यमातून होत असतात. या चर्चा जेव्हा होत आहेत तोच आज आपण बघितलं की भाजपचा एक अंतर्गत सर्वे जो भाजपने करून घेतला की येणाऱ्या आगामी महापालिका निवडणुकांमध्ये राज्याचं चित्र काय असेल, मुंबईचं चित्र काय असेल, कारण मुंबई महापालिका ही भाजपच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये मुंबई महापालिकेवर सत्ता भाजपची आणायचीच हे भाजपचं टार्गेट आहे आणि त्यामुळे पहिला जो एक सर्वे, अंतर्गत सर्वे तो केला गेला आणि त्याच्यानुसार जर आपण बघितलं तर असं म्हणायला हरकत नाही की हे दोन बंधू एकत्र येता आहेत. असं मी का म्हणतोय हे तुम्हाला या व्हिडिओतनंच मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, चर्चा खूप झाली, चर्चेची गुऱ्हाळं खूप झाली आणि मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की हे दोन बंधू आता एकत्र येत आहेत असं जवळपास एक ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के निश्चित झालंय. हे मी सांगत नाहीये, हे भाजपचा सर्वे सांगतोय. आता तुम्ही म्हणाल भाजपचा सर्वे कसं सांगेल की हे दोघं एकत्र येत आहेत? मुद्दा इथंच आहे. तुम्हाला आठवत असेल तर अमित शहा, गृहमंत्री अमित शहा यांचा महाराष्ट्रामध्ये एक दोन दिवसाचा दौरा होता आणि या दौऱ्याच्या काळामध्ये त्यांनी आपल्या सगळ्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आदेश दिले की पुढच्या काही दिवसांमध्ये राज्याचा एक अहवाल की म्हणजे त्याला सर्वे आपण म्हणतो, हा सर्वे तयार करा की राज्यामधली स्थिती काय आहे. त्याचप्रमाणे मुंबईच्या धर्तीवर एक सर्वे करा की मुंबईतली स्थिती काय आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अंडरलाईन म्हणजे जर हे दोन बंधू एकत्र आले तर त्याचा राज्यावर काय परिणाम होईल, त्याचा मुंबईवर काय परिणाम होईल, असा सर्वे हा झाला पाहिजे असं अमित शहांनी सांगितलं. म्हणजे बघा की भाजपला सुद्धा आता हे वाटू लागलेलं आहे की हे दोन बंधू एकत्र येत आहेत. म्हणूनच म्हणलं की भाजपचा सर्वेच सांगतोय की हे दोन बंधू एकत्र येत आहेत. आता या सर्वेमध्ये काय काय आहे, म्हणजे हा सर्वे जसा आपण बघत जाऊ तसं हे दोन बंधू एकत्र येत आहेत का हे आपल्याला कळत जाईल. मुळामध्ये सर्वे जो केला गेला तो राज्याचाही केला गेला, मुंबईचाही केला गेला. आपण सध्या मुंबईच्या सर्वेवर फोकस करूयात आणि त्या दृष्टीनं या सगळ्याचं विवेचन करू. आता मुंबईची लोकसंख्या मुंबईची लोकसंख्या ही साधारणतः अठ्ठ्याण्णव लाख इतकी आहे. आता याच्यामध्ये महापालिकेचा जर विचार केला मुंबई महापालिकेचा, तर मुंबई महापालिकेमध्ये दोनशे सत्तावीस वॉर्ड येत आहेत, दोनशे सत्तावीस प्रभाग आहेत. आणि मुंबईमध्ये जी वॉर्ड रचना करण्यात आली, जी दोन हजार सतरामध्ये devendra fadanviसांनी ती त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये करून घेतली, जी भाजपच्या दृष्टीनं फायदेशीर असेल, ती एकल वॉर्ड सिस्टीम करून घेतली. म्हणजे काय की जर तुम्ही मुंबईच्या मुंबई बघितलीत आणि मुंबईच्या बाहेरच्या महापालिका बघितल्यात तर मुंबईच्या बाहेर आपल्याला एका प्रभागामध्ये दोन वॉर्ड्स असं बघायला मिळेल आणि मुंबई महापालिकेमध्ये एक प्रभाग एक वॉर्ड, ज्याला आपण एकल वॉर्ड पद्धत असं म्हणतो, की जी भाजपच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची आहे. म्हणजेच दोनशे सत्तावीस प्रभाग किंवा दोनशे सत्तावीस वॉर्ड असं जर आपण म्हटलं तर त्यातले बहात्तर ते त्र्याहत्तर वॉर्ड जे आहेत जे भाजपच्या दृष्टीनं फायदेशीर आहेत आणि म्हणूनच अशा पद्धतीची रचना ही दोन हजार सतरामध्ये ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला करून घेण्यात आली होती. आता दोन हजार सतरा मधलं चित्र आपल्याला स्पष्ट आहे. दोन हजार सतरामध्ये जेव्हा महापालिकेच्या निवडणुका झाल्या तेव्हा शिवसेना जी पूर्ण एकसंध शिवसेना होती, या शिवसेनेकडे चौऱ्याऐंशी जागा शिवसेनेला मिळाल्या होत्या आणि ब्याऐंशी जागा या भाजपला मिळालेल्या होत्या. म्हणजेच या वॉर्ड रचनेचा फायदा हा भाजपला झाल्याचं आपल्याला बघायला मिळेल. अन्यथा शिवसेना चौऱ्याऐंशी वरनं कदाचित शंभर ते एकशे पाच जागांपर्यंत पुढे गेली असती, पण या वॉर्ड रचनेमुळे ती चौऱ्याऐंशी वर अडली आणि भाजप ब्याऐंशी पर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे आता त्याच्यानंतर निवडणुका झालेल्या नाहीत. आता निवडणुका न होऊन तीन सव्वा तीन वर्ष होत आहेत. त्यामुळे आता आगामी काळामध्ये नोव्हेंबर पर्यंत या निवडणुका होतील ही अपेक्षा आहे आणि त्या व्हायलाच पाहिजेत, कारण सुप्रीम कोर्टाने तसा निर्देश सुद्धा दिलाय, आदेश सुद्धा दिलेला आहे. आता या सगळ्यामध्ये जो अंतर्गत सर्व्हे केला गेला मुंबईच्या दृष्टीनं, याच्यामध्ये मी जसं तुम्हाला म्हटलं की हे दोन बंधू एकत्र आले तर काय स्थिती असेल असा हा सर्व्हे असला पाहिजे. तर त्या सर्व्हेनुसार त्यांनी काही मुद्दे काढलेले आहेत. याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जरी हे दोन बंधू एकत्र आले तरी मनसेची ताकद ही तितकी नाही आहे. म्हणजे काय, तर राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, हो होते, पण त्या गर्दीचं परिवर्तन हे मतांमध्ये होत नाही, त्यामुळे ती ताकद तशी नाही आहे. दुसरं, राज ठाकरेंच्याकडे ना खासदार आहे ना आमदारांची संख्या आहे. आज raj thackeray पूर्ण झिरोवर आहे, त्यामुळे राज ठाकरेंची ताकद ही तशीही नाही आहे असं या सर्वेमध्ये मांडणी करण्यात आलेली आहे. म्हणजे शेवटी भाजप हे बघतो आहे की हे जरी दोघं एकत्र आले तरी भाजपच्या दृष्टीनं याचा काय इफेक्ट होऊ शकेल. पहिल्यांदाच मी हे सांगून टाकतो की या सर्वेमधनं त्यांनी असं सांगितलेलं आहे की भाजपला फार मोठी हानी पोचणार नाही, भाजपचं नुकसान होणार नाही आणि त्या पद्धतीने त्यांनी हे मुद्दे त्याच्यामध्ये मांडलेले आहेत. दुसरा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची जी ताकद आहे ती घटलेली आहे. ती घटलेली आहे म्हणजे काय, एक तर मुळामध्ये दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंनी पक्ष फोडला, चाळीस आमदार हे एकनाथ शिंदेंच्या बरोबर गेले. त्यानंतर मधल्या काळामध्ये शिंदेकडे अनेक शिवसेना उबाठा गटातले अनेक पदाधिकारी नेते हे एकनाथ शिंदेकडे आले. त्याचप्रमाणे आता महापालिका येतील त्यानुसार जर आपण बघितलं तर जवळपास पन्नास टक्के आजी माजी असे सगळे नगरसेवक जर आपण पकडले तर हे सगळे नगरसेवक हे एकनाथ शिंदेंनी आपल्या पक्षात ओढून घेतलेले आहेत. अशा अर्थाने जर बघितलं किंवा आता गेल्या काही काळामध्ये जर बघितलं, गेल्या महिना दीड महिन्यामध्ये तर अक्षरशः शिवसेना उबाठा गटाला गळती लागली आहे की काय अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. परवाच आपण जो व्हिडिओ केला त्याच्यामध्ये नाशिकचे जे नेते आहेत सुधाकर बडगुजर या ह्यांची सुद्धा शिवसेनेतनं हकालपट्टी झालेली उबाठा गटातनं आणि ते कदाचित आता भाजपमध्ये जातील किंवा अजून ते निर्णय घ्यायचा आहे, पण ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातनं आता बाहेर पडलेले आहेत. आजची बातमी अशी आहे की दिल्लीमधले पाच खासदार जे आहेत ते शिवसेना शिंदे गटाच्या संपर्कामध्ये आहेत. म्हणजे एकूण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जी गळती लागली आहे ती आजवर थांबत नाहीये असंही शिंदे गटाकडनं बोललं जात आहे. किंवा काल परवामध्ये दोन दिवसापूर्वी गिरीश महाजन भाजपचे म्हणले की आगे आगे देखो होता है क्या, अजून लोक ही आमच्याकडे येणार आहेत, काही भाजपकडे येतील, काही शिंदेच्या गटाकडे जातील, हे विधान त्यांनी केलेलं आहे. थोडक्यात त्यांना आता काहीही झालं तरी शिवसेना उबाठा गटाला खिळखिळं करायचं आहे आणि त्या दृष्टीनं ही रणनीती आखली जाते आणि म्हणून त्यांच्या या सर्वेमध्ये असं म्हटलं गेलंय की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला गटाची ताकद जी आहे ही घटत चाललेली आहे. तिसरा मुद्दा जो त्यांनी काढलाय की या दोन्ही मुद्द्यांचं कन्क्लुजन त्यांनी काढलंय की हे दोन्ही बंधू जरी एकत्र आले तरी आता दोघंही हे जायबंदी झालेले आहेत. म्हणजे एकीकडे उद्धव ठाकरेंकडे आज वीस आमदार आहेत, नऊ खासदार आहेत, पण तरी आता महापालिकेच्या दृष्टीनं त्यांच्याकडे तेवढी ताकद उरलेली नाहीये असं म्हणणं आहे. आणि दुसरीकडे मनसेकडे तर काहीच शिल्लक नाहीये. आणि पुन्हा तुम्हाला माहिती आहे की जेव्हा निवडणुका येतात आणि भाजपला जेव्हा असं वाटतं, म्हणजे आजही हे दोघं एकत्र येतीलच का, म्हणजे यांच्या यांच्या दृष्टीनं सकारात्मक पावलं पडलेलीच आहेत, पण भाजपला हे दोघं एकत्र येऊन चालणार नाही, ती परवडणारी गोष्ट नाही, हे सर्वेतनं सांगितलंय. पुढे पुढे आपल्याला कळेलच सर्वेतनं काय काय येत आहे. त्यामुळे ही गोष्ट परवडणारी नाही आहे आणि त्यासाठी भाजप सर्व दृष्टीनं प्रयत्न करेल. आता सर्व दृष्टीनं प्रयत्न करतं म्हणजे काय करतं हे प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे ईडी. बरं, प्रत्येकाचे हात अडकलेले आहेत, त्यामुळे हा दबाव हा राहणार आहे. आता या दबावाला झुगारून पुढे काय होतंय हे बघणं फार इंटरेस्टिंग राहणार आहे. आणि त्यामुळेच या दोघा बंधूंना, हे दोघं बंधू जायबंदी झालेले आहेत, असा एक त्यातला तिसरा मुद्दा हा त्या सर्वेमध्ये बघायला मिळतोय. आता या सर्वेमध्ये त्यांनी असंही केलं की हे दोन बंधू एकत्र आले तर सगळ्यात मोठा परिणाम कुठल्या गोष्टींवर होणार आहे, तर मराठी जो टक्का आहे, मराठी माणस माणूस म्हणून जो वोटर आहे याच्यावर सगळ्यात मोठा परिणाम होणार आहे. आणि म्हणून ते म्हणतायत की भाजपचा जो एक पारंपरिक मराठी वोटर आहे तो आपल्याकडे तसाच राहील असं सर्वेतलं म्हणणं आहे, असं सर्वेतलं म्हणणं आहे. त्याप्रमाणे उत्तर भारतीय जे आहेत की जे भाजपचा जो एक पारंपरिक मतदार राहिलेला आहे, त्यानंतर गुजराती आहे, जैन आहे, मारवाडी आहे, हा जो एक भाजपचा सगळा पारंपरिक मतदार आहे तो भाजपकडे येणारच आहे. त्यामुळे भाजपला हे दोन बंधू एकत्र आले तरी फार मोठा फटका बसणार नाही असं हा सर्वे सांगतोय. आता दुसरा हा सर्वे काय सांगतोय की काही वोटर्स असतात, काही मतदार असतात, ते कोण खऱ्या अर्थाने काम करताय हे बघत असतो आणि तो त्या दृष्टीनं मतदानाकडे वळत असतो. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आजपर्यंत पायाभूत सुविधांकडे जर बघून जो मतदार वळतोय तर आज मुंबईसारख्या ठिकाण ठिकाणी भाजपचं आज राज्य आहे, राज्यामध्ये सरकार आहे, त्यामुळे ज्या पद्धतीच्या पायाभूत सुविधांवर भाजपने काम केलेलं आहे हे तो मतदार बघतोय आणि त्या पायाभूत सुविधांच्या कामामुळे एक मतदार हा भाजपकडे वळणार आहे. त्यांचं म्हणणं आहे की आज मेट्रोसारख्या लाईन झाल्या, रस्त्यांची कामं सुरू आहेत, पाण्याचे प्रश्न त्याची तीव्रता खूप कमी झालेली आहे, असे जे काही मुद्दे त्याच्यामध्ये त्यांनी रिफ्लेक्ट केलेले आहेत त्यानुसार त्यांचं म्हणणं आहे की काही पायाभूत सुविधांकडे जर आपण बघितलं तर तो मतदार भाजपकडे वळेल असं या सर्वेमधनं सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात गंमत अशी आहे की पुढच्या टप्प्यावर जाताना याच्यामध्ये आपल्याला ही गोष्ट बघावी लागणार आहे की म्हणजे एक मुद्दा येतो की आता कोण किती जागा, म्हणजे भा भाजपकडे शिंदे किती जागांची मागणी करतात वगैरे या टप्प्यावर आपण येऊयात. पण हे दोघं जर का एकत्र आले तर काय पद्धतीने टक्केवारी आहे त्याचाही आपल्याला विचार करायला पाहिजे. आज मुंबईसारख्या ठिकाणी सदतीस टक्के हा मराठी माणूस आहे की ज्याचं मतदान हे सदतीस टक्के होत असतं आणि त्याच प्रमाणामध्ये मुस्लिम मतदान हे एकोणीस टक्के होत असतं. उत्तर भारतीय हा टक्का जर बघितला तर तो सतरा आहे, गुजराती राज राजस्थानी बघितले तर पंधरा टक्के आहे, ख्रिश्चन तीन टक्के आहे, दक्षिण भारतीय सहा टक्के आहे आणि सिंधी, बंगाली, पारशी असा जर का सगळा विचार केला तर तो दोन टक्के आहे. आता भाजपला असं म्हणणं आहे, ज्या पारंपरिक आपला जो मतदार आहे याच्यानुसार भाजपचं म्हणणं आहे की आपल्याला तशी फार हानी पोचणार नाही. पण कधी जेव्हा भाजप अधिकाधिक जागा लढवेल तेव्हा भाजप हा त्या दृष्टीनं सुरक्षित राहणार आहे. आता दोनशे सत्तावीस जागा आहेत, याच्यामध्ये एक तर मुळामध्ये हा सर्वे केला गेला. आधी अशा पद्धतीचा एक संकेत देण्यात आला की स्वबळावर प्रत्येक जण लढवेल, परंतु भाजपच्या सर्वेतनं हे त्यांच्या लक्षात आलं की हे दोन बंधू एकत्र आले तर स्वबळावर जर आपण निवडणुका लढवल्या तर महापालिका आपल्या हातातनं जाईल. हे या सर्वेमध्ये जेव्हा रिफ्लेक्ट झालं तेव्हा आता युती म्हणून आपण लढायचं अशी एक गोष्ट त्यांची तयार होतीये. आता युतीमधून लढायचं म्हटल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमित शहा आलेले असताना एकनाथ शिंदे जेव्हा अमित शहांना भेटले तेव्हा एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे एकशे सात जागांची मागणी केलेली आहे. आता एकशे सात जागा भाजप अमित शहा एकनाथ शिंदेंना देईल का? शक्यच नाही. कारण पुन्हा हा जेव्हा सर्वे आपण बघतोय आणि ही टक्केवारी आपण बघतोय तेव्हा या टक्केवारीवरनं जर सर्वाधिक जागा भाजपने लढवल्या तर भाजपाच्या अनुकूल असं वातावरण राहील. म्हणजे याचा अर्थ भाजपला कमीत कमी दीडशे जागा या लढवाव्या लागतील. दीडशे जागा जर भाजपने लढवल्या तर मग उरल्या किती? दोनशे सत्तावीस जागा आहेत, म्हणजे साधारणतः सत्तावन्न जागा या उरल्या. मग आता सत्तावन्न जागांवर एकट्या एकनाथ शिंदेंना देऊन चालेल का, किंवा एक अगदी एक एकनाथ शिंदे हे स्वीकारतील का? तर आता तो स्वीकारतील का नाही हा पुढचा मुद्दा आहे. एकनाथ शिंदेंवर कसं दबाव आणला जातो, एकनाथ शिंदेंवर ना कसं प्रेशराईज केलं जातं, किंवा या बदल्यात काही वेगळ्या ठिकाणी कॉम्प्रोमाइज होतं का, ही सगळी कॅल्क्युलेशन्स वेगळी आहेत. पण सत्तावन्न जागा सुद्धा एकनाथ शिंदेंच्या वाट्याला येतील का नाही हा प्रश्न आहे. कारण जेव्हा तुम्ही युती म्हणून लढवणार तेव्हा तुम्हाला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा विचार करावा लागेल, त्याचप्रमाणे तुम्हाला रामदास आठवलेंच्या पक्षाचा विचार करावा लागेल, रिपाईचा विचार करावा लागेल. त्यांना म्हणजे रिपाईला एक दोन तर जागा द्याव्या लागतील, अजित पवारांना पाच सहा जागांवर तरी बोळवण त्यांची करावी लागेल. मग असं जर ठरलं तर मग एकनाथ शिंदेच्या वाट्याला कदाचित चाळीस कदाचित पन्नास अशा जागा सुद्धा येतील. आणि आता त्याचा स्वीकार एकनाथ शिंदे करतात का, ते करतील का, हा सगळा प्रश्न आहे. म्हणजे हा सुद्धा एक तिढा आहे. आणि जे मी तुम्हाला पहिल्यांदा म्हटलं की हे दोन बंधू एकत्र येण्याच्या दिशेनं सकारात्मक पावलं पडलेली आहेत, पण मग हे समोर येऊन थेट बोलत का नाही आहेत? यांची अंतर्गत बोलणी चालू आहे, अनेक गोष्टींवर अनेक मुद्द्यांवर काम चालू आहे, पण मग ते एकत्र का बोलत नाहीयेत किंवा असं उघडपणाने का सांगत नाहीयेत की आम्ही एकत्र येणार? तर राजकारणामध्ये असं होत नाही, असं सांगायचंही नसतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे दोघंही शिंदेच्या भूमिकेकडे आणि तिकडे पवारांच्या भूमिकेकडे लक्ष ठेवून आहेत. आता तुम्ही म्हणाल की शिंदेच्या भूमिकेकडे म्हणजे काय? शिंदे, मी म्हटलं ना की महापालिका निवडणुका जसजशा जवळ येतील तसं महाराष्ट्र राज्यामध्ये राजकीय घडामोडींमध्ये काहीही होऊ शकतं. मी मुद्दामून भूकंप हा शब्द वापरत नाही, कारण तो भूकंप हा शब्द वापरून वापरून खूप गुळगुळीत झालेला आहे. पण भूकंप सदृश परिस्थिती ही महाराष्ट्राच्या राजकारणात येणार हे मात्र शंभर टक्के. कशी? म्हणजे एकतर uddhav thackeray raj thackeray एकत्र आले तरी तो भूकंप आहे. दुसरं, शिंदे नेमकी काय भूमिका घेतात, कारण पहिल्या दिवसापासून हे सरकार जसं स्थापन झालंय त्याच्या पहिल्या दिवसापासून शिंदे या सरकारमध्ये नाराजी आहेत. त्यांची नाराजी कायम त्यांनी दाखवलेली आहे, बोलून दाखवली आहे, गावाकडे जाऊन दाखवली आहे आणि अनेक मुद्दे नाराजीचे आहेत. त्यामुळे शिंदे देखील कुठलाही विचार करू शकतात याचाही भाजपला अंदाज आहे. आणि आता शिंदे त्या मोडवर आहेत, त्या नोटवर आहेत. पण पुन्हा मी जसं म्हणतो तसं शिंद्यांच्या देखील काही नाड्या ज्या आहेत ज्या भाजपच्या हातात आहेत, त्यामुळे इतका बोल्ड निर्णय शिंदे घेतील का हा प्रश्न आहे. पण शिंदेची देखील काही भूमिका असू शकणार आहे. दुसरं, दुसरीकडे जी चर्चा चालू आहे, अजित पवार आणि शरद पवार यांच्या दोन्ही पक्षांचं विलिनीकरण खरंच होतं का, याकडे सुद्धा raj thackeray आणि uddhav thackeray हे डोळे लावून बसलेत. कारण अनेक समीकरणांवर अनेक गणितं अवलंबून असतात. जर समजा शरद पवार आणि अजित पवार एकत्र झाले, त्यांचे दोन्ही पक्ष एकत्र झाले, याचा अर्थ महाविकास आघाडी संपुष्टात आली. मग महाविकास आघाडी संपुष्टात आली म्हणजे तिकडे उद्धव ठाकरे एकाकी पडले. कारण उद्धव ठाकरेंचं आणि म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं आणि काँग्रेसचं कधीच सूत जमणार नाही. कारण ज्याला आपण म्हणतो ती खरी ज्याला काय शब्द नेहमी वापरला जातो की ती नैसर्गिक युती होऊ शकत नाही. म्हणजे या दोघांना एकत्र आणण्याला कारणीभूत शरद पवार होते. त्यामुळे जर शरद पवारच या सगळ्या प्रोसेसमधनं बाहेर गेले तर महाविकास आघाडी संपली आणि काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गट ही नैसर्गिक युती नाही. त्यामुळे काँग्रेस हा तिकडे स्वबळावर जाईल आणि एकाकी पडेल ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. अशा वेळेला हे दोघं एकत्र येतील. अशा वेळेला आपल्याला आठवतं ते म्हणजे राज ठाकरेंचं पुण्यात केलेलं वक्तव्य. raj thackeray काय म्हणाले? ठाकरे ब्रँड कधीही संपत नसतो. आज एक लक्षात घ्या, जर अशा काही खेळी झाल्या तर उद्धव ठाकरे एकाकी पडतील, ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न होईल आणि तो प्रयत्न म्हणजे होणार नाही किंवा ठाकरे ब्रँड संपणार नाही. हे जे राज ठाकरेंचं वक्तव्य आहे हे या सगळ्याच्या अर्थाने फार महत्वाचं आहे. म्हणजे राज ठाकरेंनी तेव्हाच खरं तर हा संकेत दिलेला आहे की आम्ही दोघं बंधू एकत्र येऊ शकतो. म्हणून अजून किती मुद्दे मी हे बघा, तज्ज्ञ जे म्हणतात त्याच्यामध्ये तथ्य आहे. या दोघांचे अहंकार आहेत, इगो आहेत, घरगुती प्रॉब्लेम्स आहेत, काय घरामधनं कदाचित विरोध होऊ शकतो. आलं तर मग सुप्रीम कोण असणार, उद्धव ठाकरे असणार का raj thackeray असणार? मग शेवटी त्यांच्या पुढच्या वारसां वारशांचं काय, म्हणजे आदित्य ठाकरेंच्या भवित राजकीय भवितव्याचं काय, अमित ठाकरेंच्या भवितव्याचं काय? अरे पण या सगळ्यासाठी जर आपलं अस्तित्व शिल्लक राहिलं नाही तर हे प्रश्नच उद्भवणार नाहीत. मग आधी पहिल्यांदा आपल्याला आपलं अस्तित्व टिकवावं लागणार आहे आणि ते टिकवण्यासाठी हे दोन बंधू एकत्र येऊ शकतात असं माझं या सगळ्यानंतरचा माझा अंदाज आहे. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही जरूर माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पण हा मला अंदाज, कारण आता दोघांच्याही दृष्टीनं पक्ष स्टेकला लागलेले आहेत. आज मनसेकडे तर गमावण्यासारखं काहीच नाहीये, त्यामुळे कोणताही निर्णय घेतला तर तो धाडशीच असणार आहे. परंतु जे काही घडेल ते कदाचित सकारात्मक घडू शकतं, कदाचित, आणि तेच मनसेलाही हवंय. आज उद्धव ठाकरे जी शिवसेना आज गेली चाळीस पन्नास वर्षे या महाराष्ट्रावर राज्य करतीये, त्या शिवसेनेला जे आज खिळखिळा करण्याचा प्रयत्न होतोय त्यामुळे त्यांचाही पक्ष एक स्टेकला लागलेला आहे. त्यामुळे हे दोघं एकत्र आले तर तो ठाकरे ब्रँड जो आहे तो टिकणार आहे आणि त्यासाठी हे दोघं एकत्र येऊ शकतात. हे अनुमान मी या सगळ्या मुद्द्यांवरनं तुम्हाला सांगतोय. आणि म्हणून हे सगळे दोघंही राज्यात काय घडामोडी घडतायत याकडे लक्ष ठेवून आहेत.
आता मी जसं तुम्हाला सांगितलं की शरद पवार, अजित पवार काय करतायत, एकनाथ शिंदेची भूमिका काय होती, आता या सगळ्याबरोबर या सर्वेमध्ये जसं आपण बघितलं की काय काय म्हणजे यांची ताकद नाहीये, त्यांची ताकद नाहीये, असं जरी काही म्हटलेलं असलं तरी मी तुम्हाला सांगतो की शिवसेना उबाठा गटाकडे काय ताकद शिल्लक आहे, तुम्ही नाकारू नाही शकत. हे बघा, युद्धामध्ये काहीही होईल, आम्ही जिंकू तुम्ही जिंकू काही असेल, पण म्हणून तुम्ही ताकद संपली आहे असं म्हणणं हे योग्य ठरणार नाही. किती झालं तरी आज नऊ खासदार आहेत, वीस आमदार आहेत, ही सगळ्यात मोठी ताकद आज अजूनही शिल्लक आहे. दुसरी गोष्ट, शिवसेनेचं जे शाखांचं जाळं आहे ना, हे जाळं फार महत्वाचं आहे आणि आज ते जाळं हे उद्धव ठाकरेंकडे शाबूत आहे, त्या शिवसेनेकडे शाबूत आहे आणि तेच एक महत्वाचं बलस्थान राहणार आहे. त्या दृष्टीनं ॲम्ब्युलन्स सेवा, तुम्हाला माहिती आहे आज मुंबईमध्ये ॲम्ब्युलन्स सेवा जी शिवसेनेची आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची आहे, ती जी सेवा आहे नव्वद पंच्याण्णव टक्के ॲम्ब्युलन्स सेवा ही शिवसेना उबाठा गटाची आहे. ही एक ताकद आहे. दुसरी गोष्ट, आज शिंदे, एकनाथ शिंदेकडे नाव आहे, चिन्ह आहे, पक्ष आहे, सगळं आहे. महिला ताकद, महिला संघटन हे जे काही आहे, महिला आघाडीचं जाळं हे शिंदेकडे नाही आहे, हे आहे उबाठा शिवसेनेकडे. त्यामुळे तुम्ही कितीही नाकारलं, ताकद नाही, ताकद नाही, ताकद नाही, ताकद आहे आणि ताकद आहे म्हणूनच सर्वे होतोय आणि सर्वे याच गोष्टींवर होतोय की हे दोन बंधू एकत्र आले तर काय. ही जशी ताकद आहे तसं उद्धव ठाकरेंकडे पक्ष संघटना संघटन हे उद्धव ठाकरेंकडे मजबूत आहे, ज्याचा अनुभव बा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनंतर सगळ्यांनी बघितलेला आहे, घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मनसेची ताकद आज खासदार आमदारांनी ताकद नाही आहे, पण राज ठाकरेंकडे वक्तृत्व शैली आहे आणि एखादा मुद्दा प्रभावीपणे पोचवणं हे राज ठाकरेंचं कौशल्य आहे. आणि याच गोष्टींची भीती ही आज एकनाथ शिंदेंना सुद्धा आहे, ती भाजपला सुद्धा आहे. आणि म्हणूनच हा सगळा सर्वे जो आहे हा सर्वे केला गेला. या सर्वेचा जो मेन पाया होता तो हाच होता की हे दोन बंधू एकत्र आले तर मुंबईतली स्थिती काय असेल, तर राज्यातली स्थिती काय असेल. मग जर या पायावर हा सर्वे केला जात असेल तर याचा अर्थ आता भाजपला सुद्धा हे कळून चुकलंय की हे दोन बंधू एकत्र येता आहेत आणि म्हणूनच आपण म्हणतोय की हे दोन बंधू एकत्र येणार. आता हे दोन बंधू एकत्र आले तर एवढं नक्की ही टॅगलाईन तुम्ही लक्षात ठेवा की ठाकरे ब्रँड संपत नसतो, तो गेम चेंजर ठरतो. ठाकरे ब्रँड संपत नसतो, तो गेम चेंजर ठरतो. तुम्हाला माझ्या या वाक्याशी, माझ्या या मताशी आणि माझ्या या सगळ्या विश्लेषणाबरोबर तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही जरूर कळवा. तुमचं मत हे आमच्यासाठी, तुमची कमेंट ही आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ती कमेंट बॉक्समध्ये द्या आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.